BaBa Nayak.
सत्यशोधक विद्यार्थी संघटनेनं तहसीलदार कार्यालय इथं पुणे येथील पीडित मुलींना न्याय मिळावा व पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची निष्पक्ष चौकशीसाठी निवेदन सादर केले. 1 ऑगस्ट 2025 रोजी पुणे कोथरूड इथं महिलांवर झालेल्या जातीय, लैंगिक आणि अमानवी वागणुकीचा सत्यशोधक विद्यार्थी संघटना आज तीव्र निषेध करत तहसीलदार कार्यालय इथं जाऊन नायब तहसीलदार पंकज मगर यांना निवेदन दिले. मुलींना जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर अनुसूचित जाती आणि जमाती कायदा अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा, असं सत्यशोधक जन आंदोलनचे तालुका सेक्रेटरी देवानंद थोरात यांनी मागणी केली. यावेळी उपस्थित सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष धम्मदीप मोरे, जिल्हा सदस्य राज पगारे, सत्यशोधक जन आंदोलन महाराष्ट्राचे माजी उपाध्यक्ष कॉम्रेड दत्ता थोरात, देवानंद थोरात, रमेश वानखेडे, रमेश थोरात, महेंद्र करंकाळ, मधु थोरात, शाहीर विजय अहिरे, सुनील थोरात, विनोद आगळे, सुनील सोनवणे, दीपक खैरनार, जयवंत थोरात, विशाल शिरसाट, रोहित सिरवाडे, सिद्धार्थ गवळे, सिद्धार्थ गव्हाणे, सिद्धार्थ शिरसाट, एकनाथ थोरात यांची उपस्थिती होती.
संभाजीनगर येथील जी काही महिला होती, ती महिला पुण्यामध्ये राहत असलेल्या त्या तीन मुली तिच्या मैत्रिणी होत्या आणि त्यांच्याकडे त्या महिलेवर ज्या पद्धतीने अत्याचार होत होता, छळ होत होता, म्हणजे कौटुंबिक छळ होता.
कौटुंबिक छळ होता. त्या छळानिमित्त ती पुण्याला गेली.
आणि
पुण्याला तिच्या मैत्रिणीकडे थांबली. ज्या मैत्रिणीकडे थांबली त्या मैत्रिणींकडनं ती दुसऱ्या दिवशी परत गेली. पण जे काही वर्दीतले अमानुष कृत्य जे लोक होते प्रशासनातले, डिपार्टमेंटातले, त्यांनी ज्या ज्या पद्धतीने त्या महिलांची विचारपूस केली, ज्या महिलांवर टिप्पणी केली, ती एकदम अमानुष पद्धतीची होती.
BaBa Nayak.